नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या राज्यभरामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचं धुमशान सुरू आहे. अशातच आता धाराशिव जिल्ह्यातील कळंब नगर परिषदेचे देखील उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरू होती. आज पाहिलं तर खऱ्या अर्थाने अ, शेवटची तारीख आहे उमेदवारी अर्ज भरण्याची आणि सकाळीपासूनच कळंब तहसील कार्यालयामध्ये उमेदवाराची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. अतिशय शांततापूर्ण आणि शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी या सगळ्या निवडणूक प्रक्रियेची, अर्ज प्रक्रियेची जी काही अ, सुरुवात आहे ती झालेली आहे, आताच देखील सुरू आहे. अगदी आज शेवटचा दिवस असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि अ, इच्छुक उमेदवारांमध्ये भलती मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली, तर तारांबळ देखील मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. अनेक अ, एखाद्या उमेदवारी अर्ज छोट्या मोठ्या गोष्टींसाठी बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी उमेदवारांना अडचणी देखील अ, निर्माण होत आहेत आणि वेळेचा देखील अभाव आहे, त्यामुळे अनेक अ, या ठिकाणी तारंबळ या ठिकाणी उमेदवारांची झालेली पाहायला मिळते. मात्र अ, आज शेवटचा दिवस असल्यामुळे अ, कळंब अ, शहरातील या तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची गर्दी झालेली पाहायला मिळते. त्याच पद्धतीनं कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं आणि आदर आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने या ठिकाणी अ, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवलेला आहे, ज्यामुळे की अ, कुठलाही अ, या ठिकाणी अडचण या ठिकाणी निर्माण होत नाहीये. त्याचबरोबर उमेदवारांसोबत एकच व्यक्ती आतमध्ये प्रवेश दिला जातोय. त्याचबरोबर बाकीच्या उमेदवारांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना प्रांगणामध्येच थांबवलं गेलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच तहसील कार्यालयामध्ये जी काही अ, अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे ती शांततेत आणि सुरळीत पद्धतीनं अ, सुरू आहे. नक्कीच यापुढचे देखील अपडेट आपल्याला नमस्ते धाराशिवच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यासाठी आपण नमस्ते धाराशिव या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला देखील फॉलो करा, जेणेकरून निवडणुकीचे अपडेट्स असतील किंवा इतर अपडेट असतील तुम्हाला मिळत राहतील.